अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक नवीन प्रोडक्ट मी लॉन्च करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपल्या स्टॉकमध्ये नवीन प्रोडक्ट एक add झालेलं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवतो सुरू करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिलं बाकी प्रोडक्ट्स पण आपल्याकडे काय काय भेटतात ते पण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करूया. मला तर ही जी कासवची प्लेट आहे ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ही जी तुम्हाला अन अष्टलक्ष्मीची फ्रेम दिसत आहे गोल्डन प्लेटिंगमध्ये ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर हा बांगड्यांचा हार अवेलेबल आहे. ही दत्तांची मूर्ती प्रभावळ असलेली ती विदाऊट प्रभावळ दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहे. स्वामींची अशी सेम मूर्ती आपल्याकडे भेटणार आहे. गणपती बाप्पांची अशी सेम मूर्ती आपल्याकडे अवेलेबल होणार आहे. आणि अन्नपूर्णाची ही जी मूर्ती दिसते तुम्हाला ही पण आपल्याकडे, ही माझी चांदीमध्ये आहे, पण सेम मूर्ती तुम्हाला ब्रासमध्ये मिळणार आहे, काहीच फरक नाही. विठ्ठल रुक्मिणीची आपल्याकडे ब्रासची आहे, पितळेची मूर्ती अवेलेबल असणार आहे. ह्या कृष्ण, याच्यापेक्षा मोठा कृष्ण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर दोन टाईपमध्ये आपल्याकडं हे अवेलेबल आहे, काय म्हणतो आपण, शंकराची पिंड अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला माझ्याकडे भेटणार आहे. गजांत लक्ष्मी तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर इथे ही कासव प्लेट ही नाही भेटणार तुम्हाला, दुसरी आहे. ही मी लोकल शॉपमधून घेतलेली होती, पण तुम माझ्याकडे कासव प्लेट पण अवेलेबल आहे. हे हळदी कुंकूचं करंड पण तुम्हाला भेटणार आहे माझ्याकडे. तर असे हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा जो अन्नपूर्णाचा बाउल तुम्हाला दिसतोय तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा बघा, हा असा बाउल आहे आणि ही अशी सेम अन्नपूर्णा तुम्हाला भेटणार आहे ब्रासमध्ये. सेम स्वामींची मूर्ती तुम्हाला भेटणार आहे, सेम दत्तांची मूर्ती तुम्हाला भेटणार. जे दोन इथे दिसत आहे तुम्हाला दोन अष्टलक्ष्मीचे दिवे आणि तीन kuncham आहेत आणि एक हे शंखचक्र नामची प्लेट आहे आणि गजांत लक्ष्मी आहे ज्यावर हे दिलेलं आहे, स शंखचक्र नाम दिलेलं आहे. इथे हा शंख आहे, हे नाम आहे आपल्या विष्णू भगवानांचं. आणि इथे आणि इथे हे शंख आहे. तर अशी ही जोडी गजांत लक्ष्मीची आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर हे kuncham नवीन आपल्याकडे अवेलेबल आहे बघा, रिक्वायरमेंटनुसार आता हे स्टॉकमध्ये मी आणलेलं आहे. पहिल्याच आपलं रेग्युलर होतं ते आता बंद होत आलेलं आहे. आता हे नवीन kuncham आपल्याकडे स्टॉकमध्ये आलेलं आहे. याची प्राईस वेगळी असेल. आणि त्याचबरोबर हे अष्टलक्ष्मी दिव्याची पण ऑर्डर होती, याची पण पूजा केलेली आहे.
तर आता अजून एक मी जे मगाशी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, नवीन मी एक लॉन्च केलेलं आहे प्रोडक्ट, ते तुम्हाला आज तुमच्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर हा बघा, हा स्वस्तिकचा दिवा आपण आपल्या नवीन स्टॉकमध्ये ॲड केलेला आहे, आपल्या प्रोडक्टमध्ये ॲड केलेला आहे. याच्यामध्ये मोठी साईज पण भेटेल, ही छोटी साईज आहे तरी पण बऱ्यापैकी तेल मावतं याच्यामध्ये. एक पाच सहा तास राहील एवढं तेल मावतं या दिव्यामध्ये. आणि ह्याच्यावर मस्त असं ओमचं चिन्ह आहे बघा, चारी याच्यावर हे बघा इथे दिसत असेल ओम आहे. चारी जे हे आहेत स्वस्तिकचे लाईन्स आहेत त्याच्यावर सगळ्यांवर ओमचं चिन्ह असं दिलेलं आहे. आणि प्रत्येक आपण शुभकार्याची सुरुवात स्वस्तिकने करतो, तर हा स्वस्तिकचा दिवा तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये असा लावू शकता. दाखवते मी एकच मिनटं. तर याच्यामध्ये मोठी साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा असं तुमच्या देवाऱ्यामध्ये लावल्यानंतर किती छान दिसणार आहे. आणि कुंचमच्या पूजेसमोर पण लावल्यानंतर असे साईडला दोन अष्टलक्ष्मीचे दिवे, त्यानंतर मध्ये कुंचम आणि मध्ये शंखचक्र प्लेट आणि त्याचबरोबर स्वस्तिक, असं पूजेमध्ये किती छान दिसणार आहे. आणि साईडला हे दोन गजांत लक्ष्मी, एकदम पूर्ण आपली पूजा मस्त दिसणार आहे. हे मी दाखव काढते, तुम्हाला दाखवते किती छान दिसणार आहे आपली पूजा. तर हे बघा अशी आपली पूजा ही दिसणार आहे. तर याच्यासोबत तुम्ही शंखचक्राचे दिवे पण ॲड करू शकता, तर ते पण ठेवले तर अजूनच आपल्या पूजेची शोभा वाढणार आहे. तर याच्यामध्ये पाच इंचाचा पण आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. तो छोटा आहे पाच इंचाचा, हा सात इंचाचा आहे, याच्यापेक्षा थोडासा छोटा आहे. तो पण दिवा असं दोन्ही बाजूने ठेवल्यानंतर खूप छान वाटणार आहे आपली पूजा.